आज आपण बनवणार आहोत पाण्यावर चालणारे दिवे. खूपच आकर्षक सुंदर दिसतात, त्यासोबतच अगदी याला बनवणं देखील खूप सोपं आहे. सणावारांना आपण वेगवेगळे डेकोरेशन करत असतो, तर अशा वेळेस हे डेकोरेशन तुम्हाला खूप सुंदर दिसेल आणि युनिक. सर्वजण विचारतील की हे पाण्यावर चालणारे दिवे तुम्ही कसे बनवले. चला तर आपण हे कसे बनवायचे ते बघूयात. काही टिप्स अँड ट्रिक्स देखील मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून दिवे जे आहेत ना अगदी परफेक्ट बनतील आणि भरपूर वेळ छान जळतील. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर यासाठी बघा तुम्ही इथे काचेचे भांडे किंवा मातीचं भांडं, दिवा किंवा आपलं साधा ग्लास, वाटी असं काहीही वापरू शकता. पण कसं काचेच्या भांड्यामध्ये हे छान अजून दिसतात, त्यामुळे मी काचेची दोन ग्लास आणि एक वाटी घेतलेली आहे आणि एक दिवा घेतला आहे. तुम्ही बाकी इतर दिव्यामध्ये किंवा जसं मी म्हणलं कोणतंही झाकण असो काही असो त्याच्यामध्ये खूप सुंदर हे दिवे आपण बनवू शकतो. त्यानंतर बघा याला प्लेन ठेवायचं असेल पाणी असंच ठेवू शकता, पण याला आपण थोडं सजवणार आहोत, त्यामुळे ना यामध्ये मी थोडीशी हळद टाकत आहे. तुमच्याकडे जर हळद कुंकू काही इतर रंग असतील तर ते देखील तुम्ही पाण्यामध्ये जर टाकले ना खूप सुंदर हे रंगीत दिवे होतात. तर जसं कलर असेल तर कलर वापरा, नसेल तर आपली हळदी कुंकू किंवा घरामध्ये वेगवेगळ्या वस्तूंचे आपण कलर तयार करून यामध्ये टाकू शकतो. तसं मुलांच्या पेंटचे कलर असतातच, तर ते मी इथे एकामध्ये हळद आणि एकामध्ये ना असा एक कलर दुसरा टाकलेला आहे आणि हे दोन्ही आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर ना एका वाटीमध्ये मी इथे प्लेनच एका वाटीमध्ये ठेवणार आहे, त्यामध्ये कलर टाकणार नाही कारण की वेगवेगळे आपण बनवणार आहोत ना, तुम्हाला जे आवडेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि हे दिवे अजून आकर्षक सुंदर दिसावे यासाठी मी थोडं यामध्ये ना डेकोरेशन काही करणार आहे. तर अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याजवळ ज्या गोष्टी असतील, फुलं म्हणा, पाकळ्या किंवा इतर काही मोती मणी असं काहीही जे तुमच्याकडं आहे ते आपण या दिव्यामध्ये असं टाकणार आहोत, जेणेकरून हे अजूनच सुंदर आणि आकर्षक दिसतील. कारण की यामध्ये जेव्हा आपण याला लावतो ना त्यावेळेस हे खूप उठून दिसतं. आणि असं काही नाही की याच गोष्टी असायला हव्यात, अगदी आपल्या प्रत्येकाच्या घरात काही ना काही अशा गोष्टी असतात, आर्टिफिशियल फ्लावर छोटे छोटे म्हणा किंवा इतर काही, तर ते देखील आपण यामध्ये टाकू शकतो. किंवा जसं फुलंच घ्या, फुलांच्या इथे मी पाकळ्या अशा तोडून टाकलेल्या आहेत, रंगीबिरंगी फुलं असतील तर अजूनच सुंदर त्या पाकळ्या दिसतात. तर अगोदर मी पांढऱ्या शेवंतीच्या काही पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि त्यानंतर झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या मी यामध्ये टाकत आहे. आता ना अगदी जसं तुम्हाला प्लेन ठेवायचं आहे, फक्त पाण्यावर दिवे लावायचे असतील तर ते देखील करू शकता, पण असं थोडं सजवलं ना तर ते कसं अजूनच छान आकर्षक वाटतं, त्यामुळे मी हे करत आहे. बाकी त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे काटेपिन. काटेपिन बघा इथे तुम्ही छोट्या मोठ्या साईजची जी असेल ती घेऊ शकता, पण तुम्ही भांडं कोणतं किती छोटं मोठं वापरलं आहे त्यानुसार तुम्हाला काटेपिन लागेल. जसं आता इथे ग्लास आहे तर ग्लाससाठी आपल्याला किंवा वाटी आहे तर त्यासाठी आपल्याला ही मोठी काटेपिन लागणार आहे, तर त्याला अशा प्रकारे आपण सरळ करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा आता ना एक छोटा दिवा आहे, तर दिव्यासाठी ही मीडियम आकाराची काटेपिन आपल्याला पुरेशी होते, तर अशा प्रकारे मी त्याला सरळ करून घेतलेला आहे. बऱ्याच वेळा ना आपला जो नंदादीप असतो त्यामधील मो जे आपण वात लावतो सेंटरमध्ये ते हरवतं, त्यामध्ये सेंटरमध्ये आपली जी वात आहे ती बसत नाही, तर सेंटरमध्ये वात ठेवण्यासाठी ना आपण त्या काटेपिनचा देखील वापर करू शकतो. आणि त्यासोबतच इथे ना आपल्याला लागणार आहे कापूस.
कापूस घेऊन आपल्याला थोड्याशा वाती तयार करायच्या आहेत. रेग्युलरच्या वाती कशा छोट्या असतात तर त्या वाती आपल्याला इथे थोड्या वापरता येणार नाहीत. बाकी तुमच्या मोठ्या वाती असतील तर त्याच वापरल्या तरी चालतात किंवा अशा प्रकारे अगदी सहज आपण वाती तयार करू शकतो. आणि जसं इथे भांडं छोटं मोठं आहे त्यानुसार वाती छोट्या मोठ्या नक्की तुम्ही वापरू शकता. मोठ्या मोठ्याच ठेवायच्या. आणि ते का चला आपण पुढे बघूया. दोन मोठ्या दोन छोट्या केलेल्या आहेत कारण की दिवा आणि वाटीमध्ये छोट्या लागतील, ग्लासमध्ये मोठ्या. तर त्यानंतर ना आता काटेपिन तर आपण वापरणारच आहोत, पण काटेपिन आता किती वापरणार? तुम्हाला जर काटेपिन वापरायच्या नसतील तर अजून एक ऑप्शन म्हणून तुम्ही इथे वापरू शकता प्लास्टिकचा अशा प्रकारचा भाग, जो आपण प्लास्टिक बॉटल असते ना पाण्याची, त्याला कट करणार आहोत. छोटासा त्याचा असा भाग काढायचा, त्याला सरळ करायचं आणि त्यानंतर ना आपल्याला याचा गोलाकार कट करायचा आहे. चौकोनी देखील ठेवू शकता आणि असं नाही की प्लास्टिकची बॉटलच हवी, इतर काही तुमच्याकडे प्लास्टिक असं जाड असेल तर ते देखील तुम्ही कट करू शकता. बऱ्याच वेळा ना जे असलं प्लास्टिकची बॅग असते ती खूप जाड असते तर त्याचं देखील अशा प्रकारे कट करून तुम्ही घेऊ शकता. दोन मी घेतलेले आहेत कारण की दोन आपण काटेपिन वापरणार आहोत. बाकी चार काटेपिन वापरा, चार तुम्ही सर्कल जरी घेतले एकच तरी चालतं किंवा जे तुम्ही कमी जास्त दिवे बनवत आहात त्यानुसार तुम्ही करू शकता. त्यानंतर ना प्लास्टिक आपण वापरत आहोत सर्कल, त्यामध्ये आपल्याला छिद्र पाडायचं आहे. थोडंसं मीडियम साईजचं छिद्र पाडायचं, जसं आपण वात घेतलेली आहे ना त्या आकाराचं. त्यामुळेच वाती खूप जर लहान असतील ना त्या छिद्रामधून त्या पडतात, त्यामुळे आपल्याला मोठ्या वाती हव्या आहेत. आणि आता हे जे छिद्र आहेत ना तर ते बघा जास्त मोठे करू नका, कारण की आपण वात मीडियमच ठेवलेली आहे, तर जास्त मोठं छिद्र झालं ते खाली पडल वात त्यामधून. त्यामुळे आपल्याला अगदी योग्य साईजचंच हे करायचं आहे. कात्रीने किंवा चाकूने सुईने जरी तुम्ही याला केलं ना तरी चालतं. त्यानंतर अशा प्रकारे वात आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. खाली थोडी जास्त ठेवायची, वरती जसं आपण दिव्यामध्ये वात लावतो तशी थोडी वरती घ्यायची. आता दुसऱ्या देखील प्लास्टिकच्या भागामध्ये मी अशा प्रकारे वाती टाकून घेतलेल्या आहेत. आता इथे काटेपिन जे आहे ना तर ती बघा कशी आपण वापरणार आहोत. तर त्याचा जो सेंटरचा गोलाकार आहे ना, तर जसं आता ही काटेपिन मोठी आहे त्याचा गोलाकार मोठा असतो, त्यामुळे थोडी मोठी वात जी आहे ना ती मी यामध्ये टाकत आहे. आणि बघू शकता अशी सरळ वात राहते. बऱ्याच वेळा आपण दिवे जे आहेत ना तर ते समोर लावतो, त्याची जी वात असते ती समोर असते ज्योत, आणि ते दिवा जिथं ठेवाल ना त्या ठिकाणी बघा चिकट चिवट जागा होते, भिंतीवर खूप डाग होतात. आणि सेंटरमध्ये जर वात असेल ना अजिबात तेल खाली पडत नाही, भिंती खराब होत नाही, तर सेंटरमध्ये वात ठेवण्यासाठी काटेपिनचा असा वापर करता येईल. यानंतर बघा मेणबत्ती मी घेतली होती, मेणबत्ती तोडून मी या कढईमध्ये टाकली, त्याला गरम करून घेतलं, त्याचं छान त्याला वितळून घेतलं आणि वितळलेलं जे मेणबत्तीचं लिक्विड आहे ते आपल्याला टाकायचं आहे वातीवरती. तर इथे मी तुम्हाला ना दोन वेगवेगळ्या पद्धतीने दिवे बनवून दाखवणार आहे. एक असे दिवे ज्यामध्ये आपण तेलाचा एकही थेंब वापरणार नाहीत आणि दुसरे दिवे असे की त्यामध्ये आपल्याला अगदी अर्धा चमचा तेल किंवा चार पाच थेंब तेल वापरून देखील दिवे वापरता येत, बनवता येतात. तर कसं काय ते आपण बघूयात. तर अगोदर बघा मेणबत्तीचा ना वापर आपण असा करणार आहोत की जो कापसाची वात आहे ना तर ती पूर्ण आपल्याला अशी भिजवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित खालच्या आणि वरच्या साईडने भिजवून घेतल्यानंतर थोड्या वेळानंतर हे सुकतं आणि कडक या वाती होतात. त्यानंतर ना बाकी आता इथे ना आपण जे काटेपिनमध्ये वाती केलेल्या आहेत तयार, तर त्या कशा बघा आपल्याला वापरायच्या आहेत. तर या ठिकाणी मी इथे ना तेल घेतलेलं आहे, बघू शकता खूप थोडंसं तेल घेऊन आपल्याला वाती तेलामध्ये अशा भिजवायच्या आहेत. खालच्या वरच्या भागाला पूर्ण व्यवस्थित वातीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर दोन्ही वाती अशा तयार झालेल्या आहेत. त्यानंतर आता एकामध्ये आपण तेल वापरलं नाही आणि दुसऱ्या वातीमध्ये आपण तेल वापरलेलं आहे. तर त्यासाठी बघा आपल्याला इथे ना आता जसं आपण दिवे सजवले आहेत तसंच दोन दिव्यामध्ये मी तेल टाकून तुम्हाला बनवून दाखवणार आहे आणि दोनमध्ये नाही. तर दोनमध्ये आपण एक चमचा मी तेल घेतलं आणि थोडं थोडं दोन्ही दिव्यामध्ये मी टाकलं, म्हणजे अर्धा अर्धा चमचा. आणि जे ग्लास आहेत ना तर ग्लासामध्ये तेल आपण अजिबात टाकलेलं नाही. ज्या मेणबत्तीचा वापर करून तयार केलेले जे वाती आहेत ना त्या आपण अशा प्रकारे टाकायच्या आहेत. आणि प्लास्टिकचा भाग वरतीच ठेवायचा, अजिबात पाण्याचा भाग प्लास्टिकवरती आला नाही पाहिजे. ठेवताना लक्षपूर्वक ठेवलं ना अजिबात दिवा विजत नाही. आणि आता बघा काटेपिनचा वापर करून आपण जी वात आहे ना ती अगदी सेंटरमध्ये अशा प्रकारे ठेवू शकतो. आता बघा जसं तुम्हाला आवडतं तसं आपल्याला फुलांचं काही डेकोरेशन वगैरे करायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण दिवे लावणार आहोत. एकाच काडीपेटीमध्ये खूप छान दिवे जळतात आणि बघू शकता खूप सुंदर हे दिवे दिसतात, भरपूर वेळ जळतात. आणि काही अजून वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही डेकोरेशन करू शकता. मोठा बाउल काचेचा घ्या किंवा इतर काही भांडं आणि त्यामध्ये असे भरपूर दिवे तुम्ही जरी लावले ना फुलं टाकून खूप सुंदर दिसतात. अगदी तुमच्यानुसार तुम्ही करू शकता यामध्ये फेरबदल. आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका.